भाजपची ही वैचारिक दिवाळखोरी आहे रवींद्र चव्हाणांसारख्या भाजपच्या अध्यक्षांनी हे वक्तव्य करणं माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्यांना हे मान्य आहे का देश पातळीवरच्या भाजपच्या नेत्यांनी या ठिकाणी सांगितलं पाहिजे दानवे साहेबांनी बोललं पाहिजे गडकरी साहेबांनी सांगितलं पाहिजे की रवींद्र चव्हाणांचं चा वक्तव्य त्यांना मान्य आहे का भाजपचं षडयंत्र काय इतिहास पुसायचा त्या व्यक्तिमत्वाबद्दल एखादी गोष्ट बोलायची आणि मग नंतर सावरसवर करायची परंतु त्या व्यक्तीबद्दल या ठिकाणी काहीतरी चुकीचं बोलायचं आणि एक समाजामध्ये वेगळं वातावरण करायचं आणि रवींद्र चव्हाणांच्या या वक्तव्याचा काँग्रेस म्हणून आम्ही जाहीर निषेध करतो या महाराष्ट्रातली तमाम जनता त्याचा निषेध करते कारण की सामान्यांचा मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख साहेबांची ओळख या महाराष्ट्राला आहे आणि म्हणून असं वक्तव्य करून मला वाटते त्यांनी स्वतःची बौद्धिक क्षमता काय हे महाराष्ट्राला दाखवून देण्याचं काम केलेलं आहे नाही मला वाटते बोलायचं बोलताना तुम्ही तारतम्य बाळगलं पाहिजे तुम्ही आता एका प्रदेशाच्या पक्षाचे अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करतायत नगरपालिका नगरपंचायतीमध्ये पण त्यांची वक्तव्य आम्ही त्या ठिकाणी बघितली जेक, uh, जे एक मॅच्युरिटी पाहिजे ती दुर्दैवानं मॅच्युरिटी त्यांच्यामध्ये दिसत नाही छत्रपती शिवाजी मंत्री मी म्हणलं तसं भाजपचं एक षडयंत्र आहे महापुरुषांचा इतिहास वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या समोर सांगायचा मागच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाबद्दल वक्तव्य भाजपकडून त्या ठिकाणी झाली एकूणच आपण वातावरण बघितलं तर एक संभ्रमावस्था निर्माण करण्याचा प्रयत्न ही मंडळी करतायत यातलं एक मोठं षडयंत्र काय आहे की आज जो काय इतिहास आहे तो आज आम्ही तुम्ही आम्ही जो वाचलेला इतिहास तो पुस्तकात इतिहास वाचलेला आहे आता उद्या पन्नास वर्षानं जो इतिहास वाचला जाईल तो डिजिटल फुटप्रिंटवर असणार आहे आणि आता हेच षडयंत्र आहे भाजपचं की डिजिटल फुटप्रिंटवर अशी वक्तव्य करायची आणि चुकीचा इतिहास समोर आणायचा जेणेकरून पन्नास वर्षांना तोच सत्य वाटेल अशा पद्धतीचं हे एक षडयंत्र आहे हा शंभर वर्षाचा प्लॅन आहे ज्या महापुरुषांच्या बद्दलची वक्तव्य आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल असेल महात्मा ज्योतिबा फुलेंच्या वासल असेल सावित्रीबाई फुलेंच्या बाजूल असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल असेल छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल असेल ही वक्तव्य करायची आणि पुढं पन्नास वर्षांना डिजिटल फुटप्रिंट जो तयार होईल त्यातून हेच सत्य आहे का असं वाटेल असं चित्र निर्माण करण्याचं हे षडयंत्र आहे नाही ठीक आहे आज ज्यावेळी विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादांनी स्वतः उपमुख्यमंत्री म्हणून मंत्रिमंडळात अनेक वर्ष काम केलेलं आहे त्यामुळं त्यांची प्रतिक्रियाला राजकीय रंग देणं संयुक्तिक नाही विलासराव देशमुख साहेबांच्या बद्दलचा आदर त्या पक्षाने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे मला वाटते राजकीय तजातला विषय नाही आणि भाजपनं आता तुम्ही म्हणताय रवींद्र चव्हाणांनी दिलगिरी त्या ठिकाणी व्यक्त केलेली आता दिसते त्यांनाही लक्षात आले की आपण चूक केलेली आहे मी परवा सुद्धा म्हटलं की दोघं मतासाठी वेगवेगळे भांडतायत मंगळवारी कॅबिनेटला मात्र मांडीला मांडी लावून मांडी ला बसतात आज जर अजितदादा म्हणत असतील पिंपरी चिंचवडची वाताच झाली तर ती भाजपमुळे झालेली आहे आज जर भाजप म्हणत असेल की पुण्यामध्ये पूर्वीच्या काळामध्ये हे व्हायला पाहिजे होतं मग त्याला जबाबदार अजितदादा त्या ठिकाणी आहेत झालं नसतील असं अजितदादा म्हणत असतील तर तेच पालकमंत्री आहेत त्यामुळे सगळं जे काय आहे दोषारोप दोघांनी आरसा उभारून एकमेकाला बघावं अशी आमची विनंती आहे इशारा मतापुरता पंधरा तारखेपर्यंत इशारा देण्यापेक्षा मंत्रिमंडळातून बाहेर पडावं निवडणूक निर्णय अधिकारी घेतली निवडणूक घेतली नाही निवडणूक आयोगानं दखल घेणं आणि कारवाई करणं यातला फरक आहे दखल ते सगळ्याच गोष्टीची घेतात आम्ही शिष्टमंडळ घेऊन जातो त्यावेळी त्याची दखल घेतात आम्ही निवेदन देतो त्याला पोच देतात आम्ही निवेदन दिलं त्याचं पत्र आम्हाला मिळतं परंतु कारवाई काय होते त्याच्यावर निवडणूक आयोजकाची हो स्वायत्ता आणि पारदर्शकता या ठिकाणी ठरणार आहे

तसंच आता उमेदवार उचलून घेऊन त्यांना धमकी देणं त्यांना पैशाचा आमिष दाखवणं दबाव आणणं हे एक नवा ट्रेंड महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे जो ट्रेंड स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या या महाराष्ट्राला मान्य असणार नाही आणि हा ट्रेंड जर असाच पुढे गेला तर उद्या निवडणुकाच होणार नाहीत लोक म्हणतील आमच्या मताचा अधिकार काय आहे आम्ही तुम्ही माणसं निवडणुकीला उभारू देत तुमचा माणूस निवडायला हरकत नाही परंतु किमान लोकांना मतदान करायची तरी संधी द्या मला सन्मान्य मुख्यमंत्र्यांच्या पंतप्रधान होते त्यावेळी शहरी पहिली योजना आली जे एन एन ची योजना असेल युवाय डी एम टी असेल यात मनमोहन सिंगजीने एक लाख कोटीचा निधी या देशाच्या इतिहासात पहिल्यांदा शहरांसाठी दिला आम्ही बोगस स्मार्ट सिटीची घोषणा केली नाही मेट्रोची संकल्पना असेल कोस्टल रोडची संकल्पना असेल किंवा वाढतं शहरीकरणाला ॲड्रेस करण्यासाठी मग अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विषय असेल रस्ते असतील पहिला योजना पहिली योजना या देशामध्ये मनमोहन सिंगजींनी काँग्रेसनी काढलेली आहे आणि त्याची माहिती नसेल तर मी ते माहिती त्यांना पाठवायची व्यवस्था करू शकतो नाही मला वाटते हे गुंड भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादांच्याकडेच आहेत कारण की पुण्यामध्ये मुरली मुळाने एक बोट त्यांच्याकडे दाखवले अजितदादांनी चार बोट त्यांच्याकडे दाखवले आहेत सगळा भरणा तिथंच आहे त्यामुळे लोकांनी आता निर्णय घेतला पाहिजे हे भांडायला वेगवेगळे दाखवतायत मतं मिळवण्यासाठी मतदान करताना आम्ही विरोधी पक्षात आहोत आम्हाला सहकार्य करावं अशी आमची महाराष्ट्रातल्या जनतेला विनंती असणार काय की दुसरीकडे भाजप आणि चिन्ह इचलकरंजी मधली लढाई आमची शिवशाऊ आघाडी विरुद्ध मूळ भाजप आणि नवीन आलेला भाजप यांच्या बरोबर आहे आता तिथं नवीन आलेल्या भाजपचं वर्चस्व जास्त आहे म्हणजे चाळीस पन्नास वर्ष काँग्रेस विचारधारेची असणारी माणसं आता तिथं अगदी शंभर वर्ष भाजपमध्ये होतं असं वागतायत त्यामुळे मूळ भाजपवाला देखील आश्चर्यानं बघतो रे मीच ऐका तो जाऊन आरशात बघायला लागलाय की नेमकं मूळ भाजपवाला मी ऐका आता नवीन आलेले आहेत त्यामुळे आमची लढाई तिथं दोघांशी आहे मूळ भाजपवाला आणि नवीन भाजपवाला त्या दोघांच्या मधला समन्वय किती आहे हे आता पुढच्या या मतदानामध्ये दिसून येईल नाही तो, तो विषय ना पा, मी पाठवलं पाठवलं काल पाठवलं मी व्हिडिओ त्यांना पाठवून दिलेला नाही पत्रकारांसाठी स्वर्गीय शंकरराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून अनेक योजना या राज्यामध्ये आहेत परंतु तो अर्ज सुद्धा आता चाळीस पंचवीस पानाचा वीस पानाचा आहे पन्नास वर्षापूर्वीचे पुरावे मी कुठले आणायचे राज्य शासनाला आमची विनंती आहे की ज्यावेळी हे राज्य स्थापन झालं त्यावेळेचा एखादा जी आर आहे का त्यांनी हुडकून दाखवा मग आमच्याकडं पुरावे मागावे म्हणजे म्हणजे तुम्ही पत्रकारांच्याकडनं पन्नास वर्षाचे पुरावे मागणार आणि शासनाकडे तरी पन्नास वर्षापूर्वीचा एखादा जी असेल तर दाखवावा जे जी आर हजार दहा हजार एकोणीसशे साठ पासष्ट सत्तर साली निघाले या महाराष्ट्रामध्ये मा ते तरी तुमच्याकडे आहेत का आणि म्हणून अधिकारी वर्गानं देण्याची भूमिका ठेवली पाहिजे अडवण्याची भूमिका ठेवता का माहिती पत्रकार दिनाच्या निमित्तानं नाही आता काय त्यांना निवडणुकीच्या तोंडावरती धार्मिक नाही ते यावेळी करणार नाहीत कारण की सर्व त्यांच्याकडे सुद्धा सर्व जाती धर्माचे उमेदवार आहेत त्यामुळे तो आता विषय या निवडणुकीत त्यांचा एजेंडा असणार नाही चला थँक्यू नाही मला नाही वाटत तसं वक्तव्य करणं संयुक्तिक नाहीत कारण की ते आता नांदेड नांदेडमध्ये लातूरमध्ये सुजात आंबेडकर जे आमच्याबरोबर काम करतायत मुंबईमध्ये आमच्यामध्ये काम करतायत आता घटक पक्ष म्हणून आपण एकमेक घटक पक्ष म्हणण्यापेक्षा अलायंड अलायन्स पार्टनर म्हणून आपण असं एकमेकावर वक्तव्य करणं सुचित संयुक्तिक नाही असं मला वाटते त्यांचा भाजपमध्ये जाण्याचा विषय त्या ठिकाणी नाही पन्नास वर्षे काँग्रेसची फॅमिली आहे हे hey, uh, कारण नसताना अशी वक्तव्य करून आपण एकमेकाबद्दलचा संवाद जो आता चांगली गाडी चाललेली आहे आपली म्हणजे वंचित आणि आम्ही एकत्रितपणे अनेक महापालिकेमध्ये आलेलो आहोत कोल्हापुरात सुद्धा आमची इच्छा होती त्यांच्यावर याची सुद्धा माझी प्रामाणिक इच्छा होती त्यांना बरोबर घ्यायचं त्यामुळे आता पुढचे दहा दिवस आपलं टार्गेट भाजप आहे हे आपण सगळ्यांनी ग्रही लक्षात ठेवून आपण ही वाटचाल करावी अशी मला अपेक्षा